पाणी चांदीची गदा कोण 84 सिद्धाचा सिद्धभेटी मेळा. हा मॅटवरची कुस्ती, मातीवरची कुस्ती, ग्रेको-रोमन कुस्ती, फ्री स्टाईल कुस्ती, कुस्तीचे चार प्रकार आहेत. आणि अशा कुस्तीला मंगळवेढ्यामध्ये चालना देतात. बले, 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 बले. असा सुंदर सोहळा चलचित्र सोलापूर जिल्ह्यातला सर्वात मोठा युट्यूब चॅनल प्रसार माध्यमच्या माध्यमातून आजच्या या कुस्ती स्पर्धेचा थरार त्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलेला आहे. आणि 2च मिनिटामध्ये धनश्री फंड आली का? पहिली कुस्ती सुरू होते. अश्विनी गर्जे रेड कास्टूममध्ये आणि धनश्री फंड श्रीगोंदा ब्लू कास्टूममध्ये. ही कुस्ती मंगळवेढ्याच्या प्रथम नागरिक, नगराध्यक्षा, नवनिर्वाचित जनतेच्या लोकनियुक्त नगराध्यक्षा सन्माननीय प्रसाद कुलकर्णी. ओ हो हो हो, 20 किलो 10 वर्ष वयोगटाच्या आतील आहेत. टाळ्या करा की टाळ्या, टाळ्या करा की हे. खाली जाऊन ये. शाबास! ए, शाबास! वा रे वा! संचिता जगताप, अंकिता श्रीगोंद्याची हनुमंत फंड सरांची पटशिष्या आणि मंगळवेढ्याची संस्कृती बागडे मारुती बापू वाकडेंची पटशिष्या. शबाश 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 शबाश. भारंदाज या नावाकडे गेलेली आहे अंकिता जगताप. ब, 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 ब. ओ, हो, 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 हो. सकार घर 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 घर. ब, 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 ब. टाळ्या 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 टाळ्या. शबाश शबाश शबाश. ओ ओ. हे प्रभू. सरदार सुप्रसिद्ध पैलवान दिग्विजय वाकडे यांची लेक आहे ती, मारुती बापूंची नात आहे. सुंदर कलागेंद्र वाकड तांबे वाकरीची फलटणची वाघीण गेलेली आहे, डंकी वाजलेली आहे. अजून तरी चितपट कुस्ती झालेली नाही. दोन्ही खोबे टेकल्याशिवाय कुस्ती देण्याचा अधिकार पंचाला नसतो आणि तिला बचाव करायचं कळतंय. टाळ्या वाजवा घेऊ, टाळ्या वाजवा. प्रयत्न हे वाळूचे कण रगडतात येईल ही गळे. आराध्यानं मात्र करेक्ट कार्यक्रम केलेला आहे सरदाचा. असू दे सरदा, हे बाळा, हसत गेली हसत आली पाहिजे. शाबास, टाळ्या वाजवा. ती हरली म्हणून.
श्रुती मोहिते रेड कास्ट्यूम मध्ये चला. प्रीतम घुले ब्ल्यू कास्ट्यूम मध्ये चला. चला लगेच, वेळ करू नका. आणि तनुजा माळी ब्ल्यू कास्ट्यूम मध्ये तयार राहायचे. चालू कुस्ती नंतर लगेच तुमची कुस्ती लागेल. श्रुती मोहिते कोण आहे? चल ना मग. प्रीतम घुले, प्रीतम घुले श्रीगोंदा. यस. स्नेहा ढेकळे रेड कास्ट्यूम मध्ये चला आतमध्ये. तनुजा माळी चला आतमध्ये. चालू कुस्ती नंतर तयार राहायचंय लगेच. अमृता भोसले रेड कास्ट्यूम मध्ये तयार राहायचंय. सई फडतरे ब्ल्यू कास्ट्यूम मध्ये तयार राहायचंय.
गजानन लिगाडे साहेब हे कुस्ती मैदानाला उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचं अभिनंदन. गजानन लिगाडे साहेब. झालेल्या कुस्तीत
संपलेल्या कुस्तीमध्ये
निळी फीत विजयी झालेली आहे.
प्रीतम घुले, तनुजा माळी.
प्रीतम, तनुजा माळी ही महिला कुस्तीपटू झालेल्या कुस्तीत विजयी झालेली आहे. अभिनंदन.
स्वागत करते.
2 मिनिटाचा दोनच राऊंड त्यांना सांगा, पूर्ण दोन बी नाही, एकच कुस्ती चालेल.
आणि समालोचक धनाजी मदने साहेब पैलवान यांचंही 2 मिनिटानंतर विश्रांतीनंतर आगमन झालेलं आहे. विश्रांती ही मदने साहेबांच्या रक्तातच नाही, सतत कुस्ती मैदानाला हजेरी लावत आज महाराष्ट्रभर त्यांची कीर्ती खूप मोठी आहे. कलाजंग बहादर धनाजी मदने पैलवान एकेकाळचे मल्ल, सुप्रसिद्ध तुफानी मल्ल धनाजी मदने पैलवान.
मंगळवेढा तालुका, सोलापूर जिल्हा, विश्वासाचं अलंकाराचं दालन कुठं असल तर गजानन ज्वेलर्स मंगळवेढ्याचं. आणि त्या गजानन ज्वेलर्सच्या मालकीनबाई डॉक्टर सौ मोनाताई जयदीप रत्नपारखी. कॅरेट सोनं ज्यांच्याकडे विश्वासाने मिळतं, टंक तपासा आणि सोनं कुठेही महाराष्ट्रात जाऊन तुम्ही त्याची तपासणी करा. 24 कॅरेट सोनं आणि 24 कॅरेट सोन्यासारखं जीवन जगणार हे रत्नपारखी कुटुंब. आणि या अशा दिग्गज फॅमिलीचा हातभार आजच्या मंगळवेढा केसरी कुस्ती स्पर्धेला लागलेला आहे. डॉक्टर सौ मोनाताई जयदीप रत्नपारखी यांचं आगमन झालेलं आहे. आपलं स्वागत आहे. आप आई बहार आई. सत्कार, ही कुस्ती झाली की मॅडमचा सत्कार घेऊया. 100 रुपयाचं बक्षीस मला दिलेलं आहे. धन्यवाद.
उद्या उद्या पुकार. महिला कुस्ती स्पर्धा आहे. पांडुरंग सावंत मेजर ज्यांनी 10,000 रुपये आजच्या या कुस्ती स्पर्धेसाठी धनादेश लावलेला आहे. सीओ मे गजानन ज्वेलर्स यांच्यातर्फे पिळ्याची अंगठी, नेकलेस, घंटा काही करा, लॉकेट. पुण्यातली लोक मंगळवेढ्यात येतात गजानन ज्वेलर्स का. ही अमृता महादेव भोसले आणि सई फडतरे मंगळवेढ्याच्या सचिन फडतरेंची मुलगी आहे. वडील आणि आई दोघे दोन मेडिकल चालवतात. त्यांच्या मामाला कुस्तीनं मन दिलंय, मनगट दिलंय, बळ दिलंय, बुद्धी दिली आहे. संत दामाजी शुगरचे डायरेक्टर आणि जिल्हा काँग्रेस कमिटीचे ज्येष्ठ नेते म्हणून मारुती बापू गेली 50 वर्ष कुस्तीची जोपासना करतात आणि त्यांचा भाचा सचिन फडतरे यांच्या माध्यमातून मुलीला पैलवान केले. सौ विजया फडतरे आणि सचिन फडतरे यांचं कौतुक आहे. बेडगची मुलगी आहे समोर, सचिन शिंदे आणि भीमराव शिंदेच्या मार्गदर्शनाखाली तयार होत असलेली खर्डीला सईचा आत्मविश्वास असेल, गावचा प्रेक्षकांचा पाठबळ असा फार मोठा संच आहे तिच्या पाठीमाग. एकेरी पटाला लागलेली आहे. शबाश शबाश, टाळ्या वाजवा सर्वांनी. डिफेन्स करण्याचा प्रयत्न, मुच मारण्याचा प्रयत्न, प्रतिस्पर्धी मल्ल तो हल्ला.
गुणफलक रेड 2 ब्ल्यू 1.
50 किलो वजन गट फायनल कुस्ती. अमृता भोसले महादेव महाराजांच्या खर्डीची पोरगी आहे.
रेडला पॅसिव्ह कर. 30 सेकंदात स्कोर करायचा रेड.
शाबाश. अभिनंदन. फक्त 3 कुस्त्या राहिले, फक्त 3 कुस्त्या राहिल्या.
पुढे पुढे पुश करत राहा. हा बसा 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 बसतोय. शाबास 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 शाबास. दाबून धर, दाबून धर. हा मागे निघायचं परत.
आमचे वस्ताद मार्गदर्शक पांडुरंग सावंत, सोहम करिअर अकॅडमी जत, जवळजवळ त्यांच्या हातून 50 महिला आणि जवळजवळ 80 पुरुष मुलं हे पोलीस झालेली आहेत. राष्ट्रीय क्रीडापटू घडवण्याचं त्यांच्या हातून काम घडतंय जतमध्ये. त्यांच्याकडून बनशंकरीची उपासना फार नीतिनियमाने केली जाते, शुद्ध शाकाहारी तालीम आहे. त्यांच्यातर्फे मला 101 रुपयाचं कॉमेंट्रीसाठी बक्षीस. बांगडी वैष्णवीने बांगडी बांधलेली आहे. गेजगे श्रुती बांगडी हे गाव कुस्तीतलं ब्रह्मास्त्र आहे. मारुती बापू वाकडेंची एक पटशिष्य आहे, हनुमंत फंड सरांची एक पटशिष्य आहे. कुस्तीत वैष्णवी ही महाराष्ट्राला सर्वदूर परिचित आहे. योगासन पट्टू म्हणून राष्ट्रीय योगासन पट्टू अशी ओळख आहे तिला. पण कुस्ती क्षेत्रात हनुमंत फंड सरांच्या मार्गदर्शनाखाली एक वाघीण आहे समोर. आपल्या मातृभूमीमध्ये मंगळवेढा तालुक्याची माती किती कसदार आहे दाखवा लागलेली आहे. मंगळवेढा तालुक्याची माती किती दमदार आहे, किती दाणेदार आहे. एक धान्य ज्वारीचा पेरल्यानंतर त्याला जवळजवळ 1000 धान्य येतात. तसं मंगळवेढ्यामध्ये मारुती बापूंनी कोट लावलेला आहे. जवळजवळ 100 पैलवान
हा, बाहेर बाहेर बाहेर.
परत खेमी आणि झोळी या डावाकडं वैष्णवी एग्रेसिव्ह कुस्ती करते.
रेड 2.
मनगट धरून ठेव. हा, एकाच कागद घालायचा आणि एकाच मनगट धरायचं. ए, शाबास, शाबास, शाबास. वर उठ, वर उठ, वर उठ, वर उठायचंय. धरून ठेव, हा, धरून ठेव. मनगट धरून ठेव.
पकडायचंय, बरोबर आहे.
हा, गडबड नाही करायची.
गडबड नाही, गडबड नाही, बरोबर आहे.
पाय पाय लक्ष ठेव, दोन्ही पाय समान नको ठेवू.
हे वाकून घ्यायचे, बरोबर आहे. हात ना ठेवायचे, बरोबर आहे.
खाली वाकून, खाली वाकून. तू मनगट धर, तू मनगट धर.
सन्माननीय नामदेवजी पडोळे साहेब, मंगळवेढा नगरपालिकेचे माजी नगर नंदकुमार पडोळे पैलवान, एकेकाळचे नामवंत पैलवान.
सन्माननीय विचारमंच आणि कुस्ती क्षेत्रातील सर्व कुस्तीप्रेमींना तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आणि त्याचबरोबर आम्ही तुम्हा सर्वांच्या ऋणात राहू इच्छितो. देणाऱ्यांना देत जावं, घेणाऱ्यांना घेत जावं, देणाऱ्यांना देता देता देणाऱ्याचे हात घ्यावे. संत दामाजी पंतांच्या भूमीमध्ये कुस्ती क्षेत्राला सातत्यानं दान रूपानं सातत्यानं मारुती बापू वाकडे व जयमल्हार क्रीडा संकुल सातत्यानं देणगीच्या स्वरूपात मदत करणाऱ्या सर्व देणगीदारांचं, त्याचबरोबर सर्व कुस्तीप्रेमींचं, कुस्ती रसिक श्रोत्यांचं, वस्तादांचं, सर्वांचं मी मनपूर्वक ऋण व्यक्त करते. कारण ही कुस्ती जिवंत ठेवण्यासाठी मारुती बापू वाकडे गेली 40 वर्ष यासाठी कार्यरत आहेत आणि तुम्हा सर्वांच्याच साथीनं हा प्रयत्न आमचा सातत्यानं सुरू असतो. त्याचबरोबर आज आपल्या समोर कुस्तीच्या माध्यमातून समालोचन करणारे सन्माननीय धनंजय साहेब मदने सातत्यानं आपल्याला त्याची जाणीव करून देतात की हा आपला मातीतला खेळ आपणच जिवंत ठेवला पाहिजे. ऐतिहासिक वारसा लाभलेली ही कुस्ती तुम्हा आम्हाच्या साथीनच जिवंत राहू शकते. ही साथ वृद्धिंगत होवो हीच भवानीचरणी प्रार्थना करते. तुम्हा महिलांची उत्स्फूर्त उपस्थिती आम्हाला सातत्यानं लाभते, त्याबद्दल ऋण व्यक्त करते आणि माझं मनोगत थांबवते.
संपलेल्या कुस्तीमध्ये अनुष्का हसपे
मनपूर्वक धन्यवाद.
अतिशय सुंदर कुस्ती. संपलेल्या कुस्तीमध्ये अनुष्का हस्ते.
फायनल कुस्तीसाठी तयार राहायचंय. आकांक्षा नलवडे श्रीगोंदा रेड रेड कास्टूम मध्ये आणि आश्लेषा बागडे ब्ल्यू कास्टूम मध्ये.
कुस्ती संपलेली आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये आयशा शेख श्रीगोंदा प्रथम क्रमांक.
मोनिकाताई, मोनाताई जय, सचिन फडतरे, सहदया बलवी नंदगोड, संस्कृती ढेकर, तृप्ती नंदगोंड विभागून तिसरा बापू. थोडं थोडं पलीकडे सर्वांना, म्हणजे मागील पब्लिक निघाल, थोडं थोडं पलीकडे करतो. जाऊ. मोठ्या शेतकऱ्यामध्ये आपल्या मंगळवेढा केसरी हे 30 किलोचं पारितोषिक सुरू आहे.
फडतरे साहेब, समोर बघा.
50 किलो अमृत वैष्णवी सोळंक आणलंय. सोनं झाले 1,60,000 रुपयाला तोळा. म्हणून चला सर्व गदेनं रावणाची लंका उद्ध्वस्त केली ती हनुमान रायाचं श्रेष्ठ गदा आणि ती गदा आज मुलींच्या हातामध्ये जाणार आहे. एक मुलगी आहे श्रीगोंद्याची आकांक्षा नलवडे आणि आश्लेषा बागडे करमाळा तालुक्यातील अंजी बकावा सन्मान्य बाई रत्न पारखी डॉक्टर गजानन ज्वेलर्सच्या मालकीन या सर्वांच्या शुभास्ते मंगळवेढा रेड कास्टूम आकांक्षा नलवडे श्रीगोंदा हातवरती. 2 मेला मंगळवेढा फेस्टिवल प्रारंभ. नारी जातीचा जागर या मंगळवेढ्यामध्ये केला जातोय. 2000.
26-25 जानेवारी आजचा मुकाबला. रेड कास्टूमची आकांक्षा नलवडे आहे आणि अश्लेषा बागडे, तिनं सोलापूर जिल्ह्याची मान अख्ख्या हिंदुस्थानमध्ये उंचावलेली आहे. ती करमाळ्याची आहे, अंजनढोची आहे. तिच्या गावामध्ये मी कुस्ती कॉमेंट्रीच्या माध्यमातून गेलो. तिच्या जीवनामध्ये फार कष्टातून तिनं इथपर्यंतचा प्रवास केलेला आहे. ब्ल्यू कास्टूमची सोलापूर जिल्ह्यातली आहे आणि आकांक्षा नलवडे श्रीगोंद्याच्या, दोन्ही महाराष्ट्राच्या. टाळ्या वाजवा सर्वांनी. अतिशय सुंदर कुस्ती, नजरेला नजर भिडलेली आहे. चौदंडी सुरू झाली. 15,000 रुपये पहिल्या क्रमांकाला, चांदीची गदा, मानाचा फेटा. द्वितीयाला 10,000 रुपये, तृतीयाला 4,000 रुपये आणि चौथ्याला 2,000 रुपये. हे बक्षीस माननीय सौ तेजस्विनी कदम मॅडम, नाट्य परिषद महाराष्ट्र राज्य अध्यक्ष यांच्या माध्यमातून कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, कृषी, सामाजिक, औद्योगिक क्षेत्राला भरीव योगदान. दलित मित्र कदम गुरुजी, तुका म्हणे एक मरणाची सरेन, उत्तमची उरी कीर्ती मागे. ज्या कदम मॅडमच्या जीवनामध्ये जन्मजात कुस्तीचं बाळकडू आहे, त्यांना दोन्ही घराण्यामध्ये कुस्तीची जोपासना, उपासना केली जाते. आंबे चिंचोली हे छोटस गावच्या पूर्व दिशेला भीमा नदीच्या तीरावरती वसलेलं गाव आणि त्या गावामध्ये स्वर्गीय शामराव बापू महाडिक यांच्या नात आहेत त्या आणि पवन भैया महाडिक यांच्या बहीण आहेत त्या, बबनदादांची लेक आहे. आपल्या तिकडच्या माहेरच्या कुटुंबवासियांची मान उंचावेल आणि सासरचा सुद्धा आलेख वाढेल याची काळजी त्यांच्या माध्यमातून अखंडपणे घेतली जाते. कुठेही कुस्ती स्पर्धा असू द्या, मैदान असू द्या, जिथं येतील तिथं गोरगरिबांना आधार देण्याची भूमिका त्यांची राहिलेली आहे. मी गेली 25 वर्ष झालं या फॅमिलीच्या जवळचा माणूस आहे. कोल्हापूरला पवन भैया, तिकडं गारगोटी साईडला उद्योग आहे. विजय खासदार धनंजय उर्फ मुन्नासाहेब महाडिक, नानासाहेब महाडिक, स्वर्गीय भीमराव दादा महाडिक, महादेवराप्पा महाडिक, अमलजी महाडिक, हे सर्व कुटुंब महिन्याला 10-10 किलो, 15-15 किलो एका एका पैलवानला तूप देणं, 10-10, 15-15 हजार रुपये खुराकाला देणं, धर्मराजासारखं काळीज असणारी माणसं त्या कुटुंबात आहेत. म्हणून तर तेजस्विनीताई कदम या लाल मातीला योगदान देतात. हे देशकार्य आहे, हे राष्ट्रकार्य आहे, हे समाजकार्य आहे, हे देवकार्य आहे.
महिलांच्या जीवनाचं सशक्तीकरण व्हावं, लेक वाचवा, देश वाचवा, स्त्री भ्रूण हत्या थांबवा आणि लेकीच्या जन्माचं स्वागत करा, या करणाऱ्या अनेक थोर समाजसेविका या भारत देशात होऊन गेल्या. एका आईची भूमिका माननीय सौ डॉक्टरेट तेजस्विनी कदम मॅडम आईची भूमिका साकारतात. सन्माननीय एक कीर्तिवंत, गुणवंत आणि ज्ञानवंत व्यक्तिमत्व माननीय सौ तेजस्विनी कदम मॅडम, नाट्य परिषदेच्या महाराष्ट्राच्या अध्यक्षा, त्यांच्या माध्यमातून सायन्स विद्यालय मंगळवेढ्याला फार मोठा आकार आलेला आहे न्यू इंग्लिश स्कूलला. त्यांच्यातर्फे कदम मॅडमनी मला उद्घाटनाच्या प्रसंगी 500 रुपये दिले आणि आता आल्या सोलापूरनं, घाई गडबड त्यांच्या पाठीमागं, गोतावळा सोडून, लग्न सोहळा सोडून इथं वेळात वेळ काढून आल्या. आल्या आल्या परत एकदा 500 रुपये मला दिले. माझी उतरत चाललेली बॅटरी चार्जिंग केली. थोर माणसं आणि आल्या आल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त केली. जया अंगी मोठेपण तया यातना कठीण, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. दोन पैलवान आमचे मंगळवेढ्याचे दिग्विजय वाकडे आणि प्रकाश शिंदे यांना जीवनाची भाकरी दिली आहे. तेव्हा इथं पैलवान बसले दोन. अहो, लोकराजा राजर्षी शाहू महाराज असंच काम करायचे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये दलित मित्र कदम गुरुजी यांच्या प्रशालेचा विद्यार्थी अख्ख्या हिंदुस्थानमध्ये कोण IIT आहे, कोण NIT आहे, कोण GA आहे, कोण CETच्या माध्यमातून, कोण MBBSच्या माध्यमातून हिंदुस्थानभर न्यू इंग्लिश स्कूल मंगळवेढ्याचं आणि सायन्स महाविद्यालयाचं जाळं पसरलेला. इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला, मोगरा फुलला. एखादा वडील सक्सेस होतो, मुलगा यशस्वी होतो. एखादी लेक सक्सेस होते, आई सक्सेस होत नाही. पण संपली कुस्ती. आश्लेषा बागडे करमाळा, अंजनढोळची वाघिण या वर्षीची मंगळवेढा केसरी 2026 ची मानकरी ठरलेली आहे. राष्ट्रीय कुस्तीपटू हिंदुस्तान हमारा. उद्या 26 जानेवारी आहे. अर्पण करतो. उद्या सकाळी भेटतो. बोलिली लेकुरे तुम्ही सिद्ध. वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.